तर पुणे जमीन घोटाळ्याप्रकरणी Chandrashekhar Bawankule यांनी मोठं विधान केलंय. पुण्यातील जमीन सरकारी आहे, 42 कोटींच्या दंडाची गरज नाही असं Chandrashekhar Bawankule यांनी म्हटलंय. तर पुण्यातल्या जमीन संदर्भात बावनकुळेंनी मोठं भाष्य केलेलं आहे आणि त्यांचं म्हणणं आहे की पुण्यातील जमीन सरकारी आहे, 42 कोटींच्या दंडाची गरज नाही असं म्हणत आता महसूल मंत्र्यांनीच एक अजब विधान केलंय.
सरकारी जागा आहे. मला तेही तपासावं लागेल की त्यांनी जे नोटीस दिली आहे 42 कोटीची, किंवा ती चौकशी समिती तपासेल की 42 कोटीची नोटीस दिली, जो सरकारी जागेचा व्यवहार आहे. शेवटी जेव्हा एखादी नोटीस आपण देतो तेव्हा सरकारी जागेचा व्यवहार जो आहे तो या नोटीसमधनं जे काही 42 कोटी येणार आहे ते नेमके कशाचे आहे हे मला तपासावं लागेल, कारण आपण व्यवहार रद्द करतो आहे. व्यवहार रद्द करताना 42 कोटी काय घ्यायचे याचेही मला तपासावं लागेल आणि त्यांनी का दिली हे चेक करावं लागेल.